हा आहे नालासोपारा पूर्वेकडचा भाग आहे, पूर्ण पाण्याखाली गेला आहे. तुलिंज पोलीस चौकी त्याच्या समोरचं दृश्य आहे ब्रिजच्या इथे स्टेशन नालासोपारा. हा रिक्षावालाची बंद पडले, धक्का मला आतमध्ये येत आहे. बाकीचं तसंच आहे. आता मी बघायला जे पाठीमागे ट्रेनची पटरी पूर्णतः पाण्याखाली गेली आहे, काहीच दिसत नाही आहे. स्टेशनचा परिसर बघितलं तर पूर्ण पटरी पाण्याखाली गेले. धीमे गतीची रेल ट्रेन चालू.
हे आहे नालासोपारा बीचचा भाग आहे, पूर्ण भरलेला आहे पाण्याखाली, दुकानं बंद आहेत. काय करतील लोक, बंद आहेत. स्टेशनच्या बाजूलाच आहे.
लोक ब्रिजवरनं खाली उतरून प्लॅटफॉर्म साईडून चालत जात आहेत. आणि हा जो आहे तो मार्केटचा, स्टेशनला मार्केट लागच आहे बीचचा. दुकानातमध्ये एवढं पाणी भरलं आहे, सरी दुकानामध्ये पाणी गेलं असेल. लोकांची किती तारंबळ असेल, कोणाची घाणी झाली असेल. एवढा पाऊस पडला यावर्षी तर खूपच पाऊस पडला आहे. प्रत्येक वर्षी काही ना काही तो दाखवतो आपलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की कमेंटमध्ये सांगा.